नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन काही ड्रेस दाखवणार आहे, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता बघू पुढील काही ड्रेस. मैत्रिणींनो, संक्रांत सण हा जवळच येत आहे, तर त्यासाठी लहान मुलींना खनाचे ड्रेस हे छान दिसतात. तर मी हे काही ड्रेस शिवलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवत आहे. हा ड्रेस मी 1.5 मीटर कपड्यामध्ये शिवलेला आहे, अस्तर लावून शिवलेला आहे. पुढच्या बाजूला फ्रिल आणि साईडला छोटंसं फूल लावून तो तयार केलेला आहे. तर त्या कस्टमरला हा ड्रेस खूप आवडलेला आहे. तर तुम्हाला जर असा ड्रेस शिवून पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आता बघू पुढील ड्रेस. मैत्रिणींनो, संक्रांत सणासाठी काळा ड्रेस हा आवर्जून महिला वर्ग शिवूनच घेतात. लहान मुलींना हा ड्रेस खूप छान दिसतो. तर हा ड्रेस मी 1.5 मीटर कपड्यामध्ये शिवलेला आहे. 3 वर्षाच्या मुलीसाठी हा ड्रेस तयार केलेला आहे. तर तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर हे ड्रेस शिवून पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये ते सांगा. स्कर्टसाठी जितका कपडा जास्त असेल तितकं खालील स्कर्ट छान दिसते. वरील ब्लाऊजसाठी कमीत कमी 3 वर्षाच्या मुलीसाठी अर्धा मीटर कपडा लागतो. आता बघू पुढील नवीन ड्रेस. तर हा ड्रेस, ह्या ड्रेससाठी 1.5 मीटरपासून कपडा पुढे लागतो, कारण जितका कपडा जास्त तितका हा ड्रेस छान दिसतो. तर तुम्हाला हा ड्रेस शिवून मिळेल.
ह्या ड्रेसला मी पुढील बाजूस फ्रिल लावून लेसचा वापर करून आणि not आणि लटकन लावून तयार केलेला आहे.
आता बघू पुढील ड्रेस. मैत्रिणींनो, हा फ्रॉक मी 1 metre कपड्यामध्ये शिवलेला आहे. अस्तर लावून हा फ्रॉक तयार केलेला आहे.
खणाचा हा सुंदर ड्रेस काठाचा वापर करून मी तयार केलेला आहे.
तर तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला ते तुम्ही मला जरूर कळवा.
तुम्हाला हे ड्रेस पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा पत्ता लिहायला विसरू नका, कारण कपडे तुमच्या ॲड्रेसवर तुम्हाला मिळून जातील. तर भेटू आपण आता नवीन व्हिडिओत नवीन ड्रेससह. Bye bye.